नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी कुरकुरीत अशी भेंड्याची भजी बनवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी लागणारं सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हटलं तर भेंडे. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. आता मला जेवढे लागतील ना तेवढे मी भेंडे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला साहित्य काय लागणार तर पुन्हा आपल्याला घरगुती साहित्यच लागणार आहे, जास्त काही लागणार नाही आहे. त्याच्यासाठी मी 1 चमचा धने पावडर घेतली आहे, थोडीशी हळद घेतली आहे, थोडीशी हिंग पावडर घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी जवळजवळ 1 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे आणि आपला घरगुती मसाला 1 चमचा, चाट मसाला घेतलेला आहे 1 पाव चमचा, मीठ आवश्यकतेनुसार, तांदळाचं पीठ आणि बेसन आवश्यकतेनुसार. त्याचप्रमाणे मी पाव लिंबू घेतला आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे. लिंबूचा रस आहे ना आपल्याला याचा थोडासा वापर करायचा आहे, कारण आपण इथे चाट मसाल्याचा सुद्धा वापर करणार आहोत. इतकं आपल्याला साहित्य लागणार आहे. आता सर्वप्रथम हे भेंडे घेतले, स्वच्छ धुवून घेतले होते आणि थोडेसे ओलसर वगैरे असतील तरी सुद्धा चालतील, काही हरकत नाही. आता आपण ह्याचा ना तोंडाचा भाग आहे हा काढून घेऊया. त्याचप्रमाणे हा खालचा भाग आहे तो सुद्धा काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व हे भेंडे आहेत हे आपण साफ करून घेऊया. भजी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचे भेंडे कसे कट करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर भेंडे कट करताना आपण सर्वप्रथम हे मध्ये असे चिरून घ्यायचे आहेत, हे बघा, आणि मध्ये काही किडके वगैरे असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. आता सर्व हे मी मध्ये चिरून घेते. आता हे सर्व मध्ये भेंडे मी चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला एकदम पातळ असे भेंडे हे कट करायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते एक भेंडा कसा कट करायचा तो. तर अगदी आपल्याला असे मध्ये ह्या चीर मारायचे आहेत भेंड्याला आणि मध्ये सुद्धा अशी बारीक अशी पुन्हा कट करून घ्यायचे. एवढे आपल्याला बारीक असे हे भेंडे पूर्ण कट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला भजी करायची आहे. त्याच्यासाठी एवढे मोठे भेंडे आपण कट करायचे नाही, कारण आपल्याला कसं कढईमध्ये तळायला लागतील ना, तेवढे मोठे राहायला सुद्धा पाहिजेत. त्याच्यासाठी अशा पद्धतीने पुन्हा मध्ये चिरून घ्यायचे आहेत आणि जेवढे तुम्हाला पातळ भेंडे कापता येतील ना तेवढे तुम्ही कापून घ्यायचे, जेणेकरून भजी आहे ना ती खूप छान अशी कुरकुरीत लागते. हे बघा, आता अशा पद्धतीने मी सर्व हे भेंडे आहेत हे कट करून घेते. सर्व भेंडे आहेत मी कापून घेतले आहेत, बघू शकता. आणि मस्त असे भेंडे आपण कापले आहेत, असे उभे एकदम मी बारीक असे कापून घेतले आहेत. सर्व आपण कापून घेतले, जेवढे मला लागतात तेवढे मी हे भेंडे कापून घेतले. म्हणजे जेवढी आपल्याला भजी बनवायची तेवढी सर्व मी हे कट करून घेतलेत. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. मसाले म्हटलं तर हळद, गरम मसाला, हिंग पावडर, मसाला घरगुती, मीठ आवश्यकतेनुसार. मिठाचं प्रमाण आहे ना ते थोडंसं कमीच ठेवा, कारण का आपण ना ही भजी करणार आणि ती आकसली जाते ना भेंडे, त्याच्यामुळे तो एकदम मीठ घातलं ना तर त्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं, म्हणून थोडंसंच मीठ घालायचं. त्याचप्रमाणे चाट मसाला, कारण चाट मसालासुद्धा आपण घालणार आहोत, त्यामुळे मिठाचं प्रमाण आहे ते थोडंसं सांभाळूनच घाला. आणि धना पावडर, आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व हे भेंड्याला ना सर्व मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता इथे ना मी मसाल्याचा वापर जो केला आहे ना मी माझ्या आवश्यकतेप्रमाणे केला आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे मसाल्याचा वापर करू शकता. म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. आता मस्त असं आपण एकजीव करून घेतलेला आहे आणि मसाला देखील खूप छान असा भेंड्याला लागलेला आहे. मसाला मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये मी घालते लिंबूचा रस. लिंबूचा रस घातल्यामुळे काय होतं, थोडासा भेंड्याचा जेवढा चिकटपणा असतो ना तेवढा सगळा निघून जातो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्याचप्रमाणे मी ते थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घालूया, जेणेकरून भेंडे आहेत ते मस्त असे कुरकुरीत होतात. एखाद चमचा घालायचा आणि त्याचप्रमाणे इथे घालते मी बेसन. आता बेसन म्हटलं तर आपण आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे. सर्वप्रथम मी 1 चमचा घालते आणि मिक्स करून घेते, जेणेकरून भेंड्याला हे कोटिंग आहे ते मस्त असं लागलं पाहिजे, तोपर्यंत आपण बेसनचा इथे वापर करणार आहोत. आणि इथे आता मी थोडंसं ना पाणी घालणार आहे, अगदी 1 चमचा घालते, जेणेकरून सर्व जे मसाले आपण घातल्यात आणि बेसन घातले, तांदळाचं पीठ घातले ते व्यवस्थित भेंड्याला कोटिंग झालं पाहिजे. म्हणून थोडंसं अगदी पाण्याचा इथे वापर करायचा आहे, खूप पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता इथे थोडंसं पुन्हा आपल्याला असं वाटत असेल की ह्या भेंड्याला कोटिंग कमी आहे, तर इथे पुन्हा आपण ना थोडंसं बेसन घालायचं आहे. थोडंसं मी घालून घेते, जेणेकरून मस्त असे चविष्ट असे भेंडे तयार होतील. आता पुन्हा हे मिक्स करून घेते. मस्त असं कोटिंग रेडी झालं आहे. थोडंसं पुन्हा मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालते. इथे ना थोडा थोडा तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण खूप करायचा नाही आहे. अगदी कोटिंग जर का भेंड्याला होत नसेल तरच एखाद दोन थेंब असे थोडेसे टाकत जायचं आणि कोटिंग करत जायचं. पण मी ना फक्त 1 चमचा पाणी घातलेला आहे, छोटा आपला 1 चमचा असतो ना तेवढं पाणी घातलं, जास्त काही घातलेलं नाही आहे. आता थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आहे, पुन्हा थोडंसं बेसन घालते. म्हणजे इथे मी बेसनचा वापरसुद्धा बघू शकता, जवळजवळ मी 3 चमचे फक्त इथे बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि मस्त असं हे कोटिंग आहे हे भेंड्याला आलेलं आहे. इतकं मस्त असं कोटिंग आलेलं आहे, एवढं आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. आता हे भेंडे आहेत हे मस्त आपण फ्राय करून घेऊया. भेंडे तळण्यासाठी मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, तेल बऱ्यापैकी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये ना मी थोडंसं असं मीठ घालणार आहे, जेणेकरून जेव्हा आपण भेंडे फ्राय करतो ना त्यावेळेस त्याला भेंड्याला तेल जास्त येत नाही, त्यासाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे. अगदी जरासं घालायचं. तर तेल बऱ्यापैकी मस्त असं गरम करून घ्यायचं कडकडीत असं, आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे भेंडे आहेत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता भेंडे फ्राय करताना ना असे थोडेसे असे पसरवून घालायचे, एकदम असे घालायचे नाही, जेणेकरून हे एकमेकांना चिकटता कामा नये, नाहीतर मग ते व्यवस्थित असे फ्राय होणार नाही, कारण कुरकुरीत असे भेंडे आहेत हे फ्राय झाले पाहिजेत.
आता मी मीडियम गॅसवर हे भेंडे आहेत हे फ्राय करून घेते. अधूनमधून हा चमचा आहे आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व भेंडे आहेत व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत. मग तेच लहान मोठा गॅस करून मस्त असे हे मी भेंडे आहेत हे फ्राय करून घेत. एकदम कुरकुरीत असे हे भेंडे आहेत तयार झालेले आहेत. असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भेंडे आहेत हे तळून घ्यायचे आहेत आणि मस्त अशी ही भेंड्याची भजी आहे ही रेडी होते एकदम कुरकुरीत. मी तुम्हाला आता हे थोडे थोडे भेंडे आहेत हे आपण काढून घेऊया. हे बघा, इतका मस्त असे हे भेंडे रेडी होतात. आता बाकीचे सुद्धा आपण भेंडे आहेत हे तळून घेऊया. सर्व भेंडे आहेत मी फ्राय करून घेतल्यात आणि मस्त असे भेंडे आहेत हे रेडी झालेले आहेत आणि मसालेदार आणि कुरकुरीत असे हे भेंडे झालेले आहेत. बघू शकता इतके मस्त असे झालेले आहेत. आता एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, आज तसं इतका कुरकुरीत असे हे भेंडे झालेले आहेत, पटकन असे तुटतात इतके आपल्याला मस्त असे. जेव्हा ना कधी कधी आपल्याला असं जेवणामध्ये इच्छा होते की वेगळ्या पद्धतीने आपण भेंडा फ्राय करू शकतो अशा पद्धतीने, की काहीतरी नेहमी नेहमी तेच भेंड्याचे प्रकार खाऊन कंटाळा येतो, तर आपण असं थोडासा वेगळ्या पद्धतीने असे भेंडे फ्राय करून घ्यायचे आणि थोडेसे ना असे फ्राय करताना असे कुरकुरीत असे म्हणजे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे, जेणेकरून मस्त असे कुरकुरीत हे रेडी होतात. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला भेंडेची रेसिपी दाखवली आहे. कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.